Chikhaldara तालुक्यातील अंबापाटी या गावानजीकच्या नदीत गावातील युवक मित्रांसोबत रेती काढण्यासाठी गेला होता. मात्र नदीला जास्त पाणी असल्यामुळे अनिल शामराव कासेकर व 21 वर्ष राहणार अंबापाटी येथील घोडाखांब या नदीत 19 सप्टेंबर रोजी दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान वाहून गेला. तर सोबत दोन मित्र होते, मात्र मित्र बचावले व हा युवक वाहून गेला. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती व संपूर्ण गावकरी आणि परिसरातील नागरिक नदीकाठावर त्याला बघण्यासाठी गर्दी केली होती. तर चिखलदरा तहसील प्रशासनाला माहिती मिळताच चिखलदऱ्याचे तहसीलदार व तहसील प्रशासनाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. घटनास्थळाची पाहणी केली असता युवक मात्र खोलवर गेल्याने युवकाचा मृतदेह मिळाला नाही. तसेच संध्याकाळ झाल्याने शोध कार्य थांबविले होते. मात्र सकाळी पुन्हा शोध कार्य सुरू केले व अमरावती येथून रेस्क्यू टीमचे काही सदस्य बोलावून युवकाचा मृतदेह काढण्यात आला. मृतकाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पाठविण्यात आला. तर पुढील तपास चिखलदरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद पिदुरकर यांच्या मार्गदर्शनात चिखलदरा पोलीस करीत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.